लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस. नगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरातील गोरक्षक मयूर विधाते यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात येऊनही सौम्य गुन्हा दाखल केल्याचा आरोप हिंदुत्ववादी संघटना बजरंग दल सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आला असून याबाबत हिंदुत्ववादी संघटना बजरंग दल सकल हिंदू समाजाच्या वतीने नूतन शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना निवेदन देण्यात आले आहे. सदर निवेदनातून हल्ला करणाऱ्या सर्वच दीडशे ते दोनशे जणांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली असून गोरक्षकावर खोटे गुन्हे दाखल करून पोलीस दडपशाही करत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. येत्या तीन दिवसात आरोपींवर कारवाई न झाल्यास हिंदुत्ववादी संघटना बजरंग दल सकल हिंदू समाजाच्या वतीने तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान याच प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात दोन्ही बाजूकडून परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले आहे. यात पहिल्या गुन्ह्यात आठ तर दुसऱ्या गुन्ह्यात चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस करीत आहेत. यावेळी सकल हिंदू समाज बांधव, गोरक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
विश्व हिंदू परिषद बजरंग दल कोपरगाव गोरक्षा तालुका प्रमुख मयूरजी विधाते यांच्यावर काल जिहादी विचारसरणीच्या एका अडीचशे ते तीनशे समूहाच्या जमावाने जो त्याच्या घरावर, त्याच्या परिवारावर, कुटुंबावर जाणीवपूर्वक जो भ्याड हल्ला केलेला आहे, याचा सर्वप्रथम विश्व हिंदू परिषद बजरंग दल म्हणून आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. कोपरगाव शहरामध्ये जर आपण मागील काळात जर बघितलं असेल तर जाणीवपूर्वक हिंदूंवर अत्याचार होत आहे. यामध्ये वाढती गोरक्षकांवर हल्ले असतील, तसंच लव जिहादचे जे प्रकरण असतील हे दिवसेंदिवस वाढत आहे. हजारोंच्या जन जनसमुदायाने जे मोर्चे काढले आहेत तरी सुद्धा प्रशासनाचा धाक या जिहादी समूहावर राहिलेला नाही, या जिहादी टोळक्यावर राहिलेला नाही. कालचा जो भ्याड हल्ला होता यामध्ये काही जे कलम असतील हे कमी प्रमाणात लावण्यात आलेले आहे. मयूरची प्रकृती ब-, बघता तो अतिशय गंभीररित्या जखमी झालेला आहे. तर आम्हाला प्रशासनाला आम्ही विनंती करतो, आमची एक विनंती आहे की ज्या प्रकारे हल्ला झालेला आहे त्या प्रकारे तुम्ही कलम लावावीत आणि कायदेशीर कारवाई त्यांच्यावर करण्यात यावी. दीडशे ते दोनशे जणांवर ही कारवाई करण्यात यावी आणि यातले जे प्रमुख आरोपी असतील यांच्यावर तडीपारी आणि मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी. अन्यथा जर असं झालं नाही तर विश्व हिंदू परिषद बजरंग दल संपूर्ण जिल्हाभर बंदचे हाक देऊन सगळे आमचे बजरंग दलाचे हजारो कार्यकर्ते या ठिकाणी कोपरगावात येऊन आंदोलन करतील. आणि जिहाद्यांना सुद्धा आम्ही सांगू इच्छितो, तुम्ही आमचा इतिहास विसरू नका. गेल्या तीस वर्षापासून बजरंग दलाची या भारतभरात जी पार्श्वभूमी आहे ही विसरू नका. हे जे भ्याड हल्ले जर थांबले नाही तुम्हाला तुमच्याच पद्धतीने उत्तर देण्यासाठी आम्ही बजरंग दल म्हणून सक्षम आहोत.
गोरक्षक मयूर विधाटेंवर जो हल्ला झाला त्याचा आम्ही प्रथम तर पहिले निषेध करतो. आणि कालच्या घटना घडल्यानंतरही काल ते आमच्या गोरक्षक मयूर विधाटे यांच्या घरापाशी जाऊन त्यांच्या घरच्यांना जी दमदाटी केली त्याचा रिप्लाय पोलीस स्टेशन देईलच नाही तर त्याला आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद राष्ट्रीय बजरंग दल त्याला खंबीर आहे. बजरंगी पॅटर्न काय असतोय लवकरच आम्ही कोपरगावकरांना दाखवून देऊ. जर येत्या आठ दिवसात येत्या सोमवारपर्यंत जर प्रशासनाने त्याच्यावर जर कारवाई केली नाही तर बजरंगी पॅटर्न काय असतो हे लवकरच कोप
चार ते पाचच समाजकंटकांचं नाव एफ I आरमध्ये घेण्यात आलं. एफ I आरमध्ये काही त्रुटी आहेत, त्या त्रुटी नीट कराव्यात, नवीन एफ आय आर घ्यावी किंवा एफ आय आर पुरवणी त्याला एफ आय आरला जोडावी, योग्य ती कारवाई करावी. आणि हा जो प्रश्न निर्माण होतो तो फक्त गोवंश हत्येतून होतो. त्यामुळं कोपरगाव शहरात असणारे अवैध गोवंश कत्तलखाने हे जमीनदोस्त करण्यात यावे. ह्या सगळ्या मान्य घेऊ मागण्या घेऊन आज आम्ही पी I Mathure साहेब यांना एक निवेदन दिलं. त्यांनी सुद्धा आश्वासन दिलं की योग्य ती कारवाई होईल आणि राहिलेले जे कत्तलखाने त्यांना पण पाडण्याचा किंवा त्यांना पण नष्ट करण्याचा त्यांनी आता आम्हाला आश्वासन दिलं. जर आम्ही त्या निवेदनात असं पण म्हटलंय की जर येत्या सोमवारपर्यंत आमच्या मागण्यांना यश आलं नाही तर संपूर्ण नगर जिल्हा बंद करून कोपरगाव येथे जन आक्रोश मोर्चा होईल असं आम्ही पी आय साहेबांना स्पष्ट सांगितलेलं आहे. तरी ह्या गोष्टीचं गांभीर्याने विचार पोलीस प्रशासनाने घ्यावा व योग्य ती कारवाई करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
दाखवून देऊ आणि आम्ही या गोष्टीचा निषेध करतो.